अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा dharmaveer chhatrapati sambaji maharaj.
Chhatrapati Sambhaji राजांची आरमार बांधणी. जो सागरावर वर्चस्व गाजवेल त्याच्या सीमा दिल्ली यमुनेला भिडतात असे थोरले राजे नेहमी म्हणायचे आणि त्यासाठीच सुरतेपासून खाली कारवारपर्यंत अंमल बसवणे आवश्यक व त्यासाठी सुसज्ज आरमार पदरी असणे महत्त्वाचे होते. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बोल संभाजी महाराजांच्या स्मरणात होते. स्वराज्याच्या संरक्षण सिद्धतेत समुद्रावरील पकडीची मोठी महत्त्वाची भूमिका छत्रपती संभाजी राजांनी कायम लक्षात ठेवली होती. त्यानुसार एके दिवशी त्यांनी आपल्या जहाज बांधणी केंद्रास बाणकोटास भेट देऊन प्रत्यक्ष निरीक्षण करण्याचे योजले व त्यानुसार भेट दिली सुद्धा. अनेक तारव्यातून, गुराब्यातून शिड्या चढून जाऊन पुरती निरीक्षणे नोंदवली. तोफा कशा प्रकारे ठेवाव्यात याचे मार्गदर्शन केले. अनेक नवीन जहाजे बांधली जात होती. एका एका वर्षात दहा ते पंधरा मोठमोठी जहाजे बांधण्यासाठी फरमान सोडले होते. महाड, कल्याण, जैतापूर, राजापूर अशा अनेक ठिकाणी जहाज बांधणीचे काम अहोरात्र चालू होते. चालू घडीला स्वराज्याचे आरमार हे पोर्तुगीज, इंग्रज, सिद्दी यांच्यापेक्षा लहान होते. परंतु गोऱ्या लोकांकडे ज्या प्रकारचा आधुनिक तोफखाना होता तो मात्र स्वराज्यात नव्हता. नेमकी हीच उणीव भरून काढण्याचे राजांनी आता योजले होते. लांब पल्ल्याच्या धडाकेबाज तोफा, अव्वल दारुगोळा व अचूक निशाणेबाजी करणारे प्रशिक्षित गोलंदाज या सर्व गोष्टींचा बंदोबस्त करणे अतिशय महत्त्वाचे होते. त्यामुळेच राजांनी कुडाळ व डिचोली येथे बारुदाचे नवे कारखाने उभारले होते. आता प्रश्न होता तो फक्त तोफा बनवणे व गोलंदाजांना प्रशिक्षण देणे. त्यासाठीच राजे बाणकोटला आले होते. त्यांनी या बाबतीत अरबांचा सेनापती जंगेखान याची मदत घेतली होती व त्याची प्रत्यक्ष सुरुवात होणार होती. जंगेखान मराठी दर्यावर्दींना अचूक गोलंदाजी व पाण्यातल्या युद्धाचे प्रशिक्षण देण्यासाठी राजांच्या शब्दाप्रमाणे हजर झाला होता. शिवाय जंगेखान काही महिने बाणकोटलाच मुक्काम करून मराठी कारागिरांना कमी वेळात मोठी जहाजे कशी बांधवायची याचे प्रशिक्षण देणार होते.
त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचे म्हणजे लांब पल्ल्याच्या तोफा जडविणे आणि उडवणे याचेही मराठी आरमाराला धडे मिळणार होते. आणि त्यासाठीच राजे स्वतः बाणकोटला येऊन जंगीखान सोबत थांबले होते. ठरलेल्या कामाचे नियोजन केले. संबंधितांना त्याबाबतचे निर्देश देऊन राजांनी जंगीखानचा निरोप घेतला. स्वराज्याचे आरमार गोऱ्यांच्या तुलनेत आधुनिकतेच्या बाबतीत कुठेही मागे पडणार नाही याची कायम व्यवस्था करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे सावधान होते. छत्रपती शिवाजीराजांच्या काळात अपूर्ण राहिलेली कुलाबा किल्ल्याची तटबंदी अवघ्या सहा महिन्यात पूर्ण करून घेतली होती व बारुदाचा अव्वल साठा तयार केला होता. याशिवाय अष्टगारातील सागरगडावरही धान्य आणि दारूची कोठारे शिगोशिग भरली गेली होती. अशा प्रकारे स्वराज्यावर येणाऱ्या भावी प्रसंगांना तोंड देण्यासाठी आरमार सर्व प्रकारे सुसज्ज करण्यात आले होते. छत्रपती संभाजीराजे गोव्याच्या मोहिमेवर असताना फोंडा येथे घडलेली घटना छत्रपती संभाजीराजांच्या धार्मिक सहिष्णुतेचा पुरावा म्हणून उपलब्ध आहे. फोंड्यातील काही हिंदू लोक लेडी वर्जिन माईची मूर्ती फोडू पाहत होते, तर काही लोक चर्चला आग लावायच्या तयारीत होते. राजांना ही बातमी कळताच राजे टापोटाप घटनास्थळी धावले होते. राजाने प्रक्षुब्ध जमावाला चर्च जाळण्याच्या कृतीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु चिडलेले लोक ऐकण्यास तयार नव्हते. तेव्हा आग विझवा नाहीतर खांडोळ्या करीन असा हुकूम दिला. त्याचबरोबर राजांचे काही साथीदारही आग विझवण्यासाठी पुढे धावले. कित्येकांचे हात भाजले, परंतु थोड्याच वेळात आग आटोक्यात आणली गेली. काही लोकांनी सैनिकांनाही भडकवण्याचा प्रयत्न केला होता. मराठे हे देवदेवतांचे, सदाचारांचे, नीतीचे पुजारी असून ते मर्तीभंजक दरोडेखोर कधीही नव्हते, असे जमलेल्या लोकांना छत्रपती संभाजीराजांनी समजावले होते. त्याचवेळी साष्टी बारदेश व गोव्याच्या इतर प्रांतातूनही दंगलीच्या बातम्या येत होत्या. राजाने फोंड्यावरूनच जागोजागीसाठी फरमान सोडली, कोणाच्याही धार्मिक स्थळांचा उपद्रव करू नका. छत्रपती संभाजीराजांच्या या आदेशावरून नाराज झालेले लोक, भडकलेले लोक राजांच्या भेटीसाठी डिचोलीला आले व त्यांनी तक्रार केली. हे लोक हातामध्ये दिवट्या घेऊन चर्च जायला गेले असता रानोजी मोरे या अंमलदाराने मार दिल्याचे त्यांचे म्हणणे होते. त्यामुळे भडकलेले लोक राजांना भेटावयास आले होते व ते कोणाचे ऐकण्यास तयार नव्हते. राजे जमावाला सामोरे गेले. त्यांच्यावर ख्रिस्ती लोकांनी केलेल्या अन्यायाची माहिती घेतली. राजांना वस्तुस्थिती पूर्ण समजून आली होती, परंतु कोणी गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचे नसते, या न्यायाने आपले वागणे कितपत आपल्या धर्माला शोभते असे सांगून समजूत काढली होती. छत्रपती संभाजीराजांनी लोकांना सांगितले की हिंदूचा एक राजा म्हणून आमच्याकडे पाहिजे त्या सवलती मागा, आम्ही त्या देऊच, परंतु केवळ दुसऱ्याच्या द्वेषाच्या पायावर आपली मंदिरे टिकतील का हे लक्षात घ्या.
छत्रपती शंभूराजांनी लगेच नवे हुकूम सोडले व त्यानुसार गोव्यात फिरंग्याकडून पाडल्या गेलेल्या हिंदू मंदिरांच्या पुनर्बांधणीसाठी त्यांनी आपल्या खजिन्यातून मदत देऊ केली. याशिवाय स्थानिक प्रतिनिधींनाही धर्मरक्षणाच्या दृष्टीने काही योजना सांगितल्या. जबरदस्तीने आणि फसवणूक करून धर्मांतर करणाऱ्या लोकांनाही राजांनी चांगलाच धडा शिकवला व धर्मांतर बंदीचा हुकूमही या मोहिमेच्या निमित्ताने छत्रपती शंभूराजांनी लागू केला. छत्रपती शंभूराजे दुसऱ्या धर्माबद्दल जरी आदरभाव बाळगून होते तरीही स्वधर्माची उपेक्षा त्यांनी कधीही होऊ दिली नव्हती. त्यामुळेच त्यांनी एकीकडे हिंदू लोकांना चर्च जाळण्यापासून परावृत्त केले होते व त्याचवेळी ख्रिस्ती लोकांनी पाडलेल्या मंदिरांची पुनर्बांधणी करण्यासाठी आर्थिक तरतूद केली होती. आरमार हे मराठा लष्करी व्यवस्थेचे एक खास वैशिष्ट्य मानले जाई. त्या काळात सागरावर युरोपियन व्यापाऱ्यांचे वर्चस्व होते. मोगल व आदिलशहाची सत्ता सागरावर चालत नसे. सागरावर ते हतबल असत. कोकणचा प्रदेश काबीज केल्यावर महाराजांच्या ही गोष्ट लक्षात आली. सोळाशे अठ्ठावन्न पासून कोकणातील बंदरावर आरमार बांधणीचा उद्योग त्यांनी चालू केला. सिद्दीसारखा क्रूर शत्रू कोकणावरील प्रदेशावर वारंवार धाडी घालून जाळपोळ व लुटालूट करत असे. त्याचा बंदोबस्त समर्थ आरमार असल्याशिवाय होणार नाही हे महाराजांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी आरमार बांधणीचे कार्य हाती घेतले होते. महाराजांच्या आरमारात युरोपियनासारखी मोठी जहाजे नव्हती, तसे तंत्रज्ञान हिंदूंच्या जवळ नव्हते. म्हणून महाराज काही त्यासाठी अडून बसले नाही. जे काही ज्ञान उपलब्ध होते त्या बळावर त्यांनी आरमार उभारले होते. कोळी भंडारी ह्या जातींचा दर्यावर्दीपणा व सागाचे लाकूड ह्या बाबींचा त्यांनी उपयोग करून घेतला. महाराजांच्या आरमारात पुढील प्रकारची जहाजे असत: गुराब, गलबत, शिवाड, तरांडी, तारू, पगार, तिरकाठी आणि मचवा इत्यादी. महाराजांनी दर्या सारंग व मायनाईक ही दोन पदे आरमारात निर्माण केली होती. दर्या सारंग पदावर मुसलमान व मायनाईक पदावर भंडारी अधिकारी नेमला जाई. एकूण सातशे जहाजे होती असे सभासद म्हणतो, तर चिटणीस चारशे ते पाचशे असा आकडा देतो. महाराजांनी व्यापारी आरमारही उभारले होते. इराण व अरबस्तानशी व्यापार चालत असे.